जाऊ, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो घोडी घेऊ, एक म्हणतो नगरला जाऊ. नगरला जाऊन घेतलं गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाची बनवली रोटी, चल जाऊ सोयाबीनच्या भीती. उभी वाटे वनमाळी पैशाचं घेऊन आला. चला जाऊ पंढरपूर पाहा. पंढरपुरात विठोबा रुक्माईची मूर्त, कृष्णाबाई वर्त, कृष्णाबाईचा जळत होता दिवा. चला जाऊ शिंगणापूर पाहा. उभी होते दोत्यावर एकनाथ भीतीवर, एकनाथांचे वजीत होते पाय. ज्ञानोबा माग मुक्ताबाई, ज्ञानोबाचे हात भरले तुऱ्यानी आणि चला जाऊ भाऊसाहेबांनी आळंदीला जोड्याने.
भाऊसाहेब पुढे कुठं आले? आलेत का ते? येतील ते नंतर नाही का? बाया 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 बाय, पार सारच घाम काढला. पंढरपूरला जायला 45 दिवस लागतात, मी स्वतः गेलोय. हा, या वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
प्रिया वर कोठवळ.
पुढे आता काही नाही, पुढे काहीच नाही ना. हा.
समीक्षा कोठवळ.
पुढे.
अलीकडे ब्रिटन, पलीकडे अमेरिका, नाव कुणाचं घेऊ मी आहे कुमारिका.
जोरदार टाळ्या. याला म्हणायचं टेक्नॉलॉजी. हा.
वैशाली पोपट कोठवळ.
फाट्यावर जाऊन येऊ. हा.
संगमनेरवरून आणली संत्री, संत्रीची काढती साल, पोपटरावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
आलेत का पोपटराव? आलेत का? आता नाही नाही म्हणते ना, पैठणी जिंकले का? आलेत आलेत म्हणते. हा.
स्वाती दिगंबर कोठवळ.
पुढे.
झाड झुंबराचं फुल उंबराचं, कणी गावाची बहीण भावाची, लेक कुणाची आईबापांची, सून कुणाची साससासऱ्यांची, भरतार भरतार म्हणू नये, एवढा रसाव घेऊ नये, एवढा रसाव कशासाठी, रुखवत आला पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या पट्ट्या, लग्नाच्या चिठ्ठ्या, सुवर्णाचं ताट, दिगंबर बसले पूजेला, समय लावा 360.
बया, दिगंबरराव कुठं आहे का? आलेत का? आलेत आलेत. हा, आले ते काय तिकडे? हा हा, तिकडे आहे का? हा, तिकडे आहे ना. हा, हात वर काढतो. हा.
स्नेहल आंबले.
पुढे सांगू? घरात होते गहू,
घरात होते गहू,
लग्न नाही झालं,
लग्न नाही झालं,
नाव कोणाचं घेऊ?
नाव कोणाचं घेऊ?
घेत्यान घेत्यान, दम धरा. हा, बोला.
पलक अविनाश घुले.
पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, अविनाश रावांसाठी आईबाप सोडले.
नाही तर आम्ही सांगा काय पोरत नसते तिथे. आई बाप सोडले. काय भाऊसाहेब. हा.
प्रतिभा सुनील कोठवळ.
पुढे.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, आई सुखी ठेव, माझा आणि सुनीलचा जोडा.
आलेत का सुनीलराव? आलेत ना? तिकडे कुठेतरी. हा.
चांदीच्या ताटात रुमाल टाकीते.
नाव नाव नाव, आधार कार्ड नाव काय? पहिला थंब द्यायचा ना मावशी. बाया. हा.
ठकूबाई विलास घुले.
पुढे.
चांदीच्या ताटात रुमाल टाकीते म्हणून विलासरावांचं नाव घेते, तुम्ही विनंती केली म्हणून.
आम्ही विनंती केली म्हणून लयच घाई. हा.
सुरेखा दिलीप बोराडे.
पुढे.
महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, दिलीपरावांचं नाव घेते नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी.
पायात काय फाटक्यात पाय मावशी. हा. हो. काय नाही तर.
शिला संतोष बोराडे.
हा. हा. कार्यक्रम इकडे चालू आहे मावशी. हा.
मळादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचं नाव घ्यायला मला काय आळस.
हा, जोरदार टाळ्या. हा, आम्हाला ह्या नावाची खा. हा, बोला ना. हा बाया. हा, कसं आहे गावाली आमची. हा.
वैशाली सदानंद कोठवळ. सौभाग्यवती लावते कुंकू, मनोरूपी घालते झाकण. सदानंदरावांचं नाव घेते, तुम्ही सर्वांनी द्यावा आशीर्वाद.
बया, आता काय करावं? हा.
वैजंता नारायण कोठोळ.
कार्यक्रम इकडे. हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, नारायणरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
तुम्ही घाबरला काय? बचत गटाचा हप्ता थांबला काय गे बया? हा.
मीनाक्षी बाळासाहेब घुले.
पुढे.
गुल झुंबराचं फुल उंबराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची, आई बापाची, सून कुणाची, सासू सासऱ्यांची, राणी कुणाची, भरताराची, नाजूक तेलाच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले पाट, टाकले पाट, बाळासाहेब रावण बसले पूजेला, समाया लाविते 360.
बया, एवढं त्याला आहे का? हा.
सुजाता नवनाथ घुले.
त्याला करंट आहे का? हा हा, बोला पटपट.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, नवनाथरावांचं नाव घेते मळादेवीच्या मंदिरापुढे.
हा.
कमल शरद घुले.
याचा पहिली. हा, पुढे.
अंबिकेच्या मंदिराला सोन्याचा कळस, शरदरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बया, म्हणताच आळस आहे. या ना बाया पुढं, या या या, पुढे या. हा हा, या या. आलेत ते वाटत भरपूर. हा, आलेत ना. हा, ते कळतं ना आम्हाला लगेच. हा, घ्या ना.
सीमा राजेंद्र आमले.
पुढे.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, राजेंद्रांचं नाव घेते महादेवी पुढे.
महादेवी पुढे. बर, हा बर.
प्रतीक्षा राहुल पानसरे. निळ्या निळ्या आकाशात विमान पळते फास्ट, निळ्या निळ्या आकाशात विमान पळते फास्ट, राहुल रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आमच्यासाठी खास बया. हा.
तेजस्वी मंगेश आमले.
हा.
उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, मंगेशरावांना जन्म देणारी धन्य ते माऊली.
एक मुलगी दोन घराण्यांचं नाव मोठं करत असते. या सर्व कन्या आपल्या आई वडिलांना सोडून आमलेवाडीमध्ये सुखाचा संसार थाटतायत. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. बया.
शिवानी माधव आमले.
पुढे पुढे नाही.
सुरेखा साहेबराव आमले.
हा. जेवण संप, मला टायमिंगचं बंधन.
रामाने राज्य दिले, भरताराने नाकारले, साहेबरावांच्या जीवनावर सौभाग्य शिखरले.
मामाच्या फोनवर फोन करा.
हा.
मीरा भाऊसाहेब आमले.
ह्या मावशींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्यावेळेस मी म्हणत होतो ना का सगळ्यांनी उठा उठा, त्यावेळेस या मावशींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का यांनी खऱ्या अर्थाने पहिल्यांदा उठले आहे ना. हा हा हा, धरा. जाऊ द्या, मरू द्या, आपलं आपलं काय असू दे. हा, याला काय? हा.
आज मला एकादस फराळाच्याला काय आणशान? शेंगदाण्याची चक्की, चक्की नका मला, 9 नारळ, 32 केळं, 6 सीताफळं, सूप भरला आया, जाईन प्रसाद पाया. तिकडून आली डाळिंबाची पाटी, भावाजीला उठी, भावाजीच्या पोरीचं नाव सकू, तिनं आणले 3 शेर चिकू, चिकू फार उत्तम गोड, आत्याबाई काय सांगू फराळाची तोड, तुपात खारका बुडवा, चांदीच ताटात ठेवा, चांदीच ताटात अत्तरचा बोळा, भाऊसाहेब पाटलांचं नाव घेते 100 रुपये तोळा.
एवढं स्वस्त झालं का सोनं? डझन भर केळं आणा आणि 100 रुपये तोळा. ती केळं 100 रुपयाची होते आता हो. हा.
आशा शिवाजी आमले.
हा, पुढे हे काय मागच्या वर्षीचे विनर आहे का? हा, माझ्या लय डोक्यात बसते. आमलेवाडीला सुद्धा, त्या आमलेवाडी नाही महालवाडीला सुद्धा त्या आजीने मला ओळखलं नाही, पण मी आजीला ओळखलं रात्री. हा.
डाळिंब ठेवते फोडून, संत्र्याची काढली साल, शिवाजीरावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
हा.
रावसाहेब कमलबाई घुले.
हा, आजी मी तुमच्या नातावासारखा आहे ना, मग इकडे जरा बघा ना. हा, इकडे बघा. हा, आजीचं लयच मोठं उखाणे. हा.
उभी होते खळ्यात, नजर गेली मळ्यात, नवरत्नाचा हार आतेबाईच्या गळ्यात, म्या पुजली तुळस, तुळशी निघला कळस, काय बोलण्याची निकल, महापुरावला लाड, माडी बांधली तीन ताट, त्याच्यात गुण निघलं गुलाबाचं झाड, त्याच्यात जलमले पाच जण भाऊ, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो गोडी घेऊ, एक म्हणतो नगर जाऊ, नगर जाऊ घेतली पिटी, चला जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाने वाजवली टाळी, उभी होते वनमाळी, वनमाळी जाऊन घेतल्या पैशाच्या लाया, चला जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरात जाऊन निळीत होते पिंडी, फारेस्टातून आली दिंडी, दिंडी ऐकते माझ्याने, निरोप धाडला देवगावच्या राजाने. देवगावच्या राजाचे ऐकत होते कथा, जेजुरीचा घोडा उभा, बनातीचा लोळस सोगा, कळसावर दळेसर उभा. हात भरला सारजाच्या चुड्यानी, गेनोबा माग मुक्ताबाई, हात भरला सारजाच्या चुड्यानी, रावसाहेब पाटील पंढरपूरकर आपण जोडीने.
जोरदार टाळ्या वाजवायच्या. याला म्हणायचं सन्मान स्त्रीशक्तीचा, अभिमान महिला वर्गाचा. आजचा हा कार्यक्रम खास तुमच्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बाया वहिनी, टेन्शन आहे का? एवढं मोठं नाव आणि आपलं आकोडभर नाव येईल आहे ना? हा, नाही, काही नाही, काही नाही. आधार कार्ड.